सगळ्या शंकर भक्तांना माझा नमस्कार. शंकर महाराज आणि कावळा हे जे समीकरण आहे याबद्दल अनेक शंकर भक्तांमध्ये कमालीची उत्सुकता होती. शेवटी हा श्रद्धेचा भाग आहे, यात अंधश्रद्धा कुठेही नाही. आपण स्वतःला जे अध्यात्म म्हणून जे मानतो ती एक श्रद्धा म्हणून हा एक भाग आपण जाणून घेऊया. नाशिकच्या गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबमध्ये महाराजांच्या मंदिरामध्ये बुधवारी सायंकाळी आणि गुरुवारी कावळ्याचा नियमितपणे वावर असतो. महाराजांच्या आयुष्यामध्ये एक चमत्कारिक अनेक जे प्रसंग घडले या प्रसंगामध्ये कावळ्याचा संदर्भ आलेला आहे. गंगापूर येथील महाराजांच्या दरबारात बसलेला कावळा आणि महाराज हे जे समीकरण आहे या संदर्भातल्या ज्या आख्यायिका आहे त्या संदर्भात आपण जाणून घेऊया. शंकर महाराजांच्या जीवनाशी संबंधित काही कथांमध्ये कावळ्याचा आवर्जून उल्लेख आलेला आहे. काही कथांमधील माहितीनुसार शंकर महाराज एक अवधूत होते, म्हणजे ते सांसारिक बंधनापासून मुक्त होते आणि त्यांचे वागणे बोलणे हे सामान्य माणसापेक्षा वेगळे होते. त्यांच्या या वेगळेपणामुळे त्यांच्याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत, ज्यामुळे ह्या कथा जसजशा पुढे आल्या, शंकर भक्तांमध्ये या कथांबद्दल चर्चा झाली तर त्याच्यामध्ये कावळ्यांचाही आवर्जून उल्लेख त्याच्यामध्ये आलेला आहे. शंकर महाराज आणि कावळा याच्यामध्ये ज्या प्रचलित काही कथा आहेत त्या संदर्भात आपण जरा जाणून घेऊ. कावळ्याला भाकरी खाऊ घालणे. काही कथांमध्ये उल्लेख आलेला आहे की शंकर महाराज जेव्हा आपल्या भक्तांना भाकरी खाऊ घालत असत तर त्यावेळी भाकरीचा घास ते कावळ्यांनासुद्धा भरवत असत. कावळ्यांचा वावर हा एक उल्लेख शंकर महाराजांच्या कथांमध्ये आवर्जून आलेला दिसतो. काही कथांमध्ये शंकर महाराज ज्या ज्या ठिकाणी राहत असत, ज्या ठिकाणी ते फिरत, जिथं ते मुक्कामाला असत तिथं कावळ्यांचा मोठा वावर असायचा की जेणेकरून ते कावळ्यांशी ते काही सांकेतिक भाषेमध्ये बोलायचे, म्हणून हा उल्लेख त्याच्यामध्ये आलेला आहे. या कथांनुसार भविष्यामधले काही संकेत आहेत. काही लोकांचा असा विश्वास आहे की शंकर महाराज कावळ्यांच्या माध्यमातून लोकांच्या भविष्यातील घटनांचे संकेत देत असत की जेणेकरून लोकांना ते संकेत समजावेत आणि ते कावळ्यांच्या माध्यमातून देत असत. कावळ्यांच्या आवाजाचा उल्लेख एक इथं आलेला आहे. काही लोकांच्या मते शंकर महाराज कावळ्यांच्या आवाजातून लोकांना मार्गदर्शन करत असत आणि जे निस्सीम शंकर भक्त होते हे शंकर भक्त कावळ्यांच्या आवाजातून ह्या ज्या घटना आहेत किंवा ज्या घडामोडी आहेत ते समजून घेत असत. या कथांच्या निमित्ताने शंकर महाराजांच्या आयुष्यातील काही पैलू आपल्याला समोर येताना दिसलेले आहे. शंकर महाराज सर्वांशी समानतेने वागत असत, मग तो माणूस असो किंवा कोणताही प्राणी. ते निसर्गाच्या अगदी जवळ होते आणि निसर्गातील प्रत्येका गोष्टीकडे शंकर महाराज हे आदराने पाहत असत. आणि ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये शंकर महाराज जगाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत असत आणि त्यांच्या या दृष्टिकोनाचा परिणाम म्हणून त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये तो फरक दिसून येत असे. शंकर महाराजांच्या जीवनाबद्दल आणि कावळ्याबद्दल अधिक माहितीसाठी आपण जे काही पौराणिक संदर्भ आहेत यातसुद्धा त्या संदर्भातली माहिती आलेली आहे. उदाहरणार्थ यात उल्लेख करता येईल की शंकर महाराजांची चरित्र. अनेक लेखकांनी शंकर महाराजांच्या जीवनावर काही पुस्तकं लिहिलेली आहेत, ज्यामध्ये त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या शिकवणुकीबद्दल माहिती दिलेली आहे. काही ठिकाणी ज्या लोकांना शंकर महाराजांचा सहवास लाभलेला आहे, त्यांनी महाराजांचा सहवास अनुभवलेला आहे, त्या अनुभवांच्या आधारे कथा किंवा काही प्रसंगांमधून शंकर महाराजांबद्दल अधिक माहिती आपल्याला मिळते मिळत असते. शंकर महाराजांसंदर्भातले कावळा आणि शंकर महाराज एक जे नातं होतं, जे काही चमत्कारिक प्रसंग घडलेले होते, त्या अनुषंगाने आपल्याशी आत्ता संवाद साधावा असा वाटला. जय शंकर, जय शंकर, जय शंकर.